नमस्कार शेतकरी बंधूंनो व मित्रांनो, आपण थोडक्यात कंपनीबद्दल माहिती बघूया. Navbharat fertilizers limited company I S O certified नऊ हजार एक ते दोन हजार पंधरा असून मागील पंचवीस वर्षापासून शेतकऱ्यांच्या सेवेत कार्यरत आहे. कंपनीच्या रिसर्च अँड डेव्हलपमेंट डिपार्टमेंटने bio fertilizer, micronutrients, biopesticide, biofungicide, plant growth promoter, organic fertilizer असे उच्च दर्जाचे उत्पादन तयार केलेले आहे. चला बघूया. विभा. विभा हे बायो इन्सेक्टिसाइड जैविक कीटकनाशक असून
नमस्कार.
नमस्कार.
आपण आज नवीन शिरसगाव शोभानगर इथं आलेलो आहे. आपण आदर्श शेतकरी प्र प्रल्हाद भाऊ काकडे यांची मुलाखत घेणार आहोत. दादा, आपलं काय नाव?
प्रल्हाद पांडुरंग काकडे. आवाज जात नाही. प्रल्हाद पांडुरंग काकडे, पिठोरी शिरसगाव, शोभानगर.
गाव? शोभानगर, पिठोरी शिरसगाव. बरं बरं बरं. आता आपली कापूस आहे, अं, किती एकरमध्ये कापूस आहे आपल्याकडं?
आपल्याकडे कापूस आहे आठ एकर.
आठ एकर कापूस आहे. बरं बरं बरं. लागवड कधीची आपली ही?
हे काही सहा जूनची, काही दहा जूनची.
सहा जून आणि काही दहा जूनची आहे.
दहा.
बरं बरं बरं. याचं नियोजन म्हणे एकदम व्यवस्थित आहे, पूर्ण नियोजन व्यवस्थित आहे.
नियोजन व्यवस्थित आहे.
बरं बरं. आपली भेट आहे, मी Navbharat Fertilizer limited कंपनीकडून आहे. आपली भेट गावापासून आहे?
आपली गेल्या वर्षीपासून.
गेल्या वर्षीपासून भेट आहे. सुरुवातीला आपण भेटलो होतो, बरोबर?
हो हो.
आता आपण याला फवारणीचं नियोजन केले. कापसाचं कसं आहे, पूर्ण नियोजन कशावर असतंय?
फवारणीवर असतं पूर्ण नियोजन, म्हणजे फवारणी.
पूर्ण नियोजन कापसाचं फवारणीवर असतंय, कारण सुरुवात सुरुवातीला एका कापसावर मावा येतो, जे की सुरुवातीला काळा मावा मावा आणि तुडतुडा, हिरवा तुडतुडा ते येतो, थ्रिप्स.
फवारणीवर असतं. हो. मावा, थ्रिप्स,
त्याच्यानंतर दुसरी स्टेप असते, त्याच्यावर थ्रिप्सची स्टेप असते, बरोबर?
थ्रिप्स, हो.
थ्रिप्स जर आला, थ्रिप्सचा अटॅक जर आला तर कापूस एका एकदम डायरेक्ट डायरेक्ट लाल पडतो, पान वाटी होतंय. आणि जे त्याच्यानंतरची जी स्टेप आहे ते अळीची असते, बरोबर आहे का नाही?
अळीची.
आता आपण मागच्या वर्षीपासून आम्ही दिलेलं आहे तुम्हाला, आपण सुरुवात तुमच्यापासून केली तर तुम्ही कोणता प्रोडक्ट वापरला आपलं?
हो. दुसरं कुठलंच नाही, फक्त हेच विभा कंपनी, नव भार भारत कंपनीचं विभा,
नवभारत कंपनीचं विभा
नव भारत कंपनीचा विभा वापरलं फक्त.
विभा वापरलं तुम्ही.
हो.
बरं बरं बरं. चांगलं प्रोडक्ट आहे. दुसरं चार नमुन्याचं काही टाकलं का?
नाही नाही,
काही चार नमुन्याचं औषध टाकायची
मार्केटमधलं कुठलंही औषध टाकलं नाही, आणलंच नाही, आणलंच.
आणलंच नाही. बरं बरं बरं. आपण ह्याच प्लॉटमध्ये मागच्या वर्षी सुद्धा व्हिडिओ बनवला होता.
व्हिडिओ व्हिडिओ बनेल.
बरं.
हो.
एकरी आपल्याला मागच्या वर्षीचं काय उतारा पडला होता?
अठरा एकोणीसचा पारडा.
थोडा जोराने सांगा, शेतकरी ऐकत आहे तुमचं.
अठरा एकोणीस क्विंटलचा निघलाय.
अठरा एकोणीस क्विंटलचा उतारा निघलेला आहे. कारण आपण हे मागचा व्हिडिओ सुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकू की मागच्या वर्षी जे व्हिडिओ काढलेला आहे आपण ते सुद्धा तुमच्या व्हिडिओमध्ये टाकू आपण, खालीच्या साईडला लिंक टाकू याची. आणि सध्या आपण दोडी मोजली एका झाडाची
एका झाडाची दोडी भरू शकते ऐंशी ते नव्वद ते नव्वद.
ऐंशी ते नव्वद आपण मोजली, ते एक सिंगल झाड आहे प्रत्येक.
हा, सिंगल, प्रत्येक सिंगल झाड आहे, डबल झाड कुठेही भेटणार नाही. पाय
साईज कशी आपली, लागवड अंतर
चार चार बाई दीड.
चार बाय दीड वर लावलेला आहे, प्रत्येक सिंगल बीज लावलेला आहे.
हा, प्रत्येक सिंगल.
क्वालिटी एकदम कशी वाटली मग?
क्वालिटी काय, क्वालिटी म्हणजे क्वालिटी नंबर एकला क्वालिटी आपल्या इथं.
क्वालिटी क्वालिटी म्हणजे क्वालिटी. आता आपल्या गावातले किती शेतकरी वापरते तुमचा प्लॉट बघून मागच्या वर्षीपासून?
आमच्या गावात ते दहा पंधरा लोक वापरायला लागले.
दहा पंधरा लोक वापरायला लागले. बर बर बर. आणि तुम्ही जे मार्केटमधलं औषध वापरताय त्याच्यापेक्षा तुम्हाला खर्चामध्ये असं काय वाटलं?
खर्चामध्ये मार्केटमध्ये जर गेलं तर आपल्याला एका फवारणीला तीन औषधं वापरावं लागते किंवा चार बी वापरावं लागते.
तीन किंवा चार औषध वापरावं लागते,
हा, तर हे ओनली वन एकच वापरायचे.
एकच वापरायचं आणि एकच यांनी रिझल्ट पण
हा, याच्यात रिझल्ट म्हणजे सारं सारं काही कवर. अजून सरकीवर कुठलाही रोग आलेला नाही, तुडतुडा नाही, मावा नाही, तुमचा थिलिप्स नाही, काय नाही.
कुठलाच रोग आलेला नाही. थ्रिप्स
आता बाकीच्या पलाटमध्ये टोटलच्या थिलिप्स आहे, आपल्या पलाटमध्ये कुठंच थिलिप्स दिसणार नाही.
हो, कुठंच थ्रिप्स अटॅक नाही.
नाही.
आता आपण बोंडे वगैरे मोजले, सरकी म्हणजे क्वालिटी म्हणजे क्वालिटीचे खर्चामध्ये डायरेक्ट डायरेक्ट तुमचं आज आपलं प्रोडक्ट हे एकवीसशे रुपये लिटर, दोन हजार नव्याण्णव रुपये लिटर आहे का.
हो, क्वालिटी एकवीसशे. हो,
जर सुरुवातीपासून वापरलं आपण तर फक्त आपल्याला चाळीस मिली वापरायचं प्रमाण एका लिटर पाण्याला दोन ते अडीच मिली, पंधरा सोळा लिटरचं पंप असेल तर चाळीस मिली जर वापरलं तर सरासरी एक पंचवीस पंप होतात.
चाळीस चाळीस. हा, पंचवीस पंचवीस पंप आरामशीर आहे.
ऐंशी रुपयापर्यंत एक पंप चालला आपला.
ऐंशी रुपयाला एक,
आणि मार्केटमधलं तुम्ही चार नमुन्याचं वापरून ते एकशे चाळीस दीडशेच्या
ते एकशे हा दीडशे असो एकशे पन्नास रुपयापर्यंत जातं मार्केट.
जाते आहे का नाही. पण हे
पण मी मार्केटचं आज वर्षीपासून मार्केटचं म्हणजे माझ्या शेतात काही औषध आलं नाही अजून, आलंच नाही.
काहीच औषध आलं नाही,
मार्केटवालेमध्ये तुम्ही खताला येत औषध नेत नाही, म्हणलं तुमचे औषध मला पुरत नाही, मी नेत बी नाही.
नेत बी नाही आहे का नाही.
हो,
आता तुम्ही कंटिन्यू वापरता आणि तुमचा नंबर वगैरे सांगितलेला.
कंटिन्यू कंटिन्यू
मागच्या वर्षी तुमचा प्लॉट बघून किती शेतकऱ्याचे फोन आले तुम्हाला?
अजून चालूच आहेत फोन मला, कॉन्टॅक्ट लांबून चालू आहे, दोनशे किलोमीटरहून अडीचशे किलोमीटरहून असे कॉन्टॅक्ट चालू आहे.
कॉन्टॅक्ट चालू आहे, सजेशन घ्यायला लागले ते तुमच्याकडून नाही का नाही, कारण रिझल्ट तसा आहे आहे का नाही.
हा, हो, रिझल्ट तसा आहे.
चालतंय चालतंय. दाखवू आपण इकडची सरकी आतमधली बी
नंबर द्याला का?
शेंडे खुडणी केलेली याची.
शेंडे खोडणी, शेंडे खोडणी दरवर्षी करणार. शेतकऱ्याचं कर्तव्य असतं शेंडे खोडणी करणं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, चौपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी.
पार शेंडे लोक पाहतोय,
हो, शेंड्या लोक अजून पात असं कसलं पात आहे अजून हे पाताला काही डंक नाही आता, हे पूर्ण पॅक होणार.
पूर्ण पॅक होणार.
धर ना, बोल तुला बोलायचं त्याला घ्या.
हम्म. कशी क्वालिटी कशी आहे?
हे मस्त आहे, चांगली.
बेस्ट क्वालिटी आहे ना. वडिलांनी जे निर्णय घेतला, सुरुवातीला एकाच पंपाचं मा औषध मारून गेलतो आम्ही.
हो ते
एक एक पंप.
हो हो हो.
हा, एक टाकी आम्ही फ्रीमध्ये मारून गेलतो तुमच्याकडं.
हो हो.
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर मी दुसरं मार्केटमधलं औषधच नाही आणलं मग तुमचंच वापरलं पूर्ण.
आहे का नाही
आहे. चला बघूया विभा. विभा हे बायो इन्सेक्टिसाइड जैविक कीटकनाशक असून
बेस्ट. इथं किती एकरचा प्लॉट आहे?
तो इथं एका पावणे तीन एकराच आहे, पण इथं साडे सहा एकर सोळा
आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून वनस्पतीच्या अर्कापासून तयार केलेले शक्तिशाली उत्पादन आहे.
अडीच एकर.
तर बघूया विभाचे कार्य.
कारण भावाचा आणि तुझा ते माझ्याकडे दोन्ही बी मीच करतो.
हम्म, हम्म.
विभा पिकावरील रस शोषण करणाऱ्या किडीपासून संरक्षण करते,
यावर्षी किती अपेक्षा आहे आपल्याला?
यावर्षी तेवढीच अपेक्षा आहे,
जसे मावा,
तरी
तरी साठ क्विंटल कापूस व्हायला पाहिजे प्लॉट मध्ये
तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी,
तीन एकरमध्ये,
पावणे तीन
लाल कोळी.
पावणे तीन एकरमध्ये साठ क्विंटल.
विभा पिकावरील रोग प्रतिकार शक्तीमध्ये वाढ करून
बरं बरं. तरी एकरी वीस
वीस वीसचा ॲव्हरेज धरून चला,
पिकांचा सर्वांगीण विकास करते.
वीसचा ॲव्हरेज,
तर बघूया विभाचा वापर.
कारण आता हाही हे पात हे जाणार नाही, आता हे गळणार नाही, काय नाही काय नाही.
प्रति लिटर पाण्यामध्ये दोन ते अडीच एम एल मिसळून फवारावे.
हे पात्याला कुठलं कुठलं डंक नाही आता.
कुठलंच डंक नाही.
हो,
बरं बरं. तुम्ही नवीन शेतकऱ्याला आणि जे काही शेतकरी वापरणार आहे त्यांना काही शक सांगू शकता का की या प्रोडक्टबद्दल?
त्यांना सांगतो ना मी, बाबा हे पोरं वापरा, तुम्हाला बा बाकी मार्केटमधले दोन चार वापरूच तर हे थोडं महाग पडतं, पण एकच बा वापरावं लागतं. आता साऱ्याला सांगतो मी, नेलेत ना दहा वीस आपले झालेत ना आता आपल्या गावात बी, पण थोडे त्यांचे ते आहे ना थोडं मार्केटचे बी काही वापरले, आपण तसं मार्केटचं काहीच वापरलं.
आहे का नाही? हां हां हां. काहीच वापरलं नाही.
पूर्ण एकदम वाऱ्याने सरकी डायरेक्ट डायरेक्ट झाडाला वजन काय झेपता येईना, ते पूर्ण झाडं
ऐंशी नव्वद दोडी म्हणल्यावर कशी दोज वज पण त्याला.
पूर्ण झाडं असे खाली पडले ते, हे का नाही?
हा.
चालतंय, याच पद्धतीने आम्ही व्हिडिओ टाकत राहू आणि घेऊ नंतर भेट घेऊ आपण.
चालतंय चालतंय चालतंय.
उसाला वगैरे बी आपलं खत वापरलेलं आहे, आहे का नाही?
ऊसाला वापरलं ना तुमचं खत? हो.
कशी क्वालिटी आहे ऊसाची?
क्वालिटी माझ्या माझ्या ऊसासारखा ऊसच नाही ते साईडला, ऊसच नाही तसला.
हां, ऊसाला बी आपण खत वगैरे वापरलं.
पंचवीस सव्वीस कांड्यावर ऊस आहे आपला.
पंचवीस सव्वीस कांड्यावर ऊस आहे. ऊसाचा प्लॉट ते पलीकडच्या साईडला आहे.
हा
विप्रोम विन्झाईम जी
हा
या पद्धतीने वापरलं होतं.
हो.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
घेऊ भेट.
Navbharat fertilisers विभा सभी प्रकार के रस चूसने वाले कीटों जैसे जैसिड्स, सफेद मक्खियां, थ्रिप्स, मकड़ी, ब्लैक एफिड्स और पत्ती लपेटक आदि से बचाता है और पौधों के विकास में मदद करता है। मात्रा विभा दो दशमलव पाँच मिलीलीटर प्रति लीटर पानी में मिलाकर फसलों पर छिड़काव करें। अमीर किसान नवभारत उत्पादों के साथ। Navbharat Fertilisers विभा सभी प्रकार के रस चूसने वाले कीटों जैसे जैसिड्स, सफेद मक्खियां, थ्रिप्स, मकड़ी, ब्लैक एफिड्स और पत्ती लपेटक आदि से बचाता है और पौधों के विकास में मदद करता है। मात्रा विभा दो दशमलव पाँच मिलीलीटर प्रति लीटर पानी में मिलाकर फसलों पर छिड़काव करें। अमीर किसान नवभारत उत्पादों के साथ।